नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी दीपक, तुम्ही बघताय Maharashtrian Bhau YouTube channel. चला तर आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन असा आहे की माझ्या या चॅनलचे कालच 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तासाचा वॉच टाइम काल कंप्लीट झालाय आणि आम्ही मॉनिटायझेशनसाठी अप्लाय केलं होतं, तर युट्यूबने आमचं मॉनिटायझेशन अप्रूव्ह केलंय. खूप आनंद होतोय सांगताना की तुम्ही जो सपोर्ट केलाय त्याचं आज फळ आम्हाला हे आज मिळालेलं आहे आणि युट्यूबने मॉनिटायझेशन पॉलिसीमध्ये आम्हाला अप्रुव्हमेंट दिलेली आहे. आता इथून पुढे आपले प्रत्येक व्हिडिओवरती डॉलर, खूप सारे डॉलर भेटतील असं काही विषय नाही, पण थोडीफार का होईना अर्निंग स्टार्ट होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. हेच सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ बनवायचा आहे की journey खूप मोठी होती. हे चॅनल लॉकडाऊनच्या आधी 2020 ला मी चालू केलं होतं. 2020 ते 2025 एवढे दिवस लागले का मग हे 1000 सबस्क्रायबर पूर्ण करायला आणि 4000 तासाचा वॉच time पूर्ण करायला?
नवीन जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याकडे आली आहे एक Xiaomi रेडमीची पॉवर बँक.
तर तसं नाही.
तुम्ही बघू शकता, आम्ही ही परचेस केली आहे.
सुरुवातीला 2020 ते 2022 मध्ये या 2 वर्षात मी खूप ट्राय केले, वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपेरिमेंट केले चॅनलवरती, वेगवेगळे व्हिडिओ बनवली.
आज आम्ही करणार आहे.
आता ते शक्यतो तुम्हाला प्रायव्हेट दिसतील ते व्हिडिओ, काही अजून पण आहेत चॅनलवरती, तुम्ही बघू शकता चॅनलच्या हिस्ट्रीमध्ये जाऊन. पण मध्ये एक सबस्क्रायबर वाढत नव्हते, वॉच टाइम भेटत नव्हता, त्याच्यामुळे मी चॅनल युट्यूब बाजूला सोडलं, युट्यूबवर व्हिडिओ टाकणं बंद केलं. पण 2025 ला परत काहीतरी असाच मूड झाला आणि व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, रिस्पॉन्स पण चांगला भेटायला लागला, व्ह्यूज वाढायला लागल्या, लाईक्स यायला लागल्या आणि असं करून 3 महिन्यामध्येच आमचं चॅनल 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले आणि 4000 तासाचा वॉच टाइम जो खूप कठीण वाटतो या काळामध्ये की कधी एकदाच आमचे सबस्क्रायबर पूर्ण होतील आणि कधी आम्ही मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करू असं होतोय. ते पण आम्हाला पण सेम तसंच होत होतं. आम्ही ते अप्लाय केलं, मॉनिटायझेशन अप्रूव्ह झालं. तुमचं सगळ्यांचे खूप खूप आभार की तुम्ही आपल्या या Maharashtrian Bhau या युट्यूब चॅनलला जेवढा पाठिंबा दाखवला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आहे. हेच सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ बनवायचा होता. बाकीचे व्हिडिओ तर आपले फील्डवरच असतात, इकडे जातो आपण तिकडे जातो, टेक्नॉलॉजी रिलेटेड टिप्स, ट्रिक्स आणि व्लॉग्स सगळं आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतं. तुम्ही जो पाठिंबा देताय, खूप सारं प्रेम भेटतंय, खूप रिस्पॉन्स चांगला भेटतोय, मोटिवेशन भेटतंय, त्याच्यामुळे मी हे व्हिडिओ बनवतो. नाही तर व्हिडिओ बनवायला कोण घेईल, रिकामे उद्योग कोण करील, असं आहे ना. तर जर नवीन कोणी युट्यूबवर आपले व्हिडिओ बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब तुमचा एक सबस्क्राईब आम्हाला नवनवीन एक्सपेरिमेंट करायला आणि व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन देतं. धन्यवाद.